ओतूरमध्ये गॅसच्या टाकीचा स्फोट. अचानकपणे सकाळी साडेआठच्या दरम्यान ओतूरमध्ये मोठा आवाज झाला. आवाजाचे कारणही तसेच होते. सरकारी दवाखान्याजवळ असलेल्या खाजगी सदनिकेमध्ये राहत असलेले संजय काळे यांच्या घरात दोन किलोच्या गॅसच्या टाकीने अचानकपणे पेट घेतला. संजय काळे त्या टाकीला विझवण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश आले नाही. अखेर त्यांनी गॅसची टाकी मोकळ्या मैदानात फेकून दिली आणि काही वेळातच त्या टाकीचा स्फोट झाला. देवबलत्वर म्हणून संजय काळे आणि त्या सदनिकेत राहणाऱ्या लोकांचाही जीव वाचला.
दोन किलोची टाकी होती गॅसची. ते पाणी तापायला ठेवलं होतं, ते खाली तिने पेट घेतला. मी पहिले ते तापवले पातेल्यातलं पाणीच त्याच्यावर टाकलं, ते काही विजलं नाही. त्याला बेसिन खाली घातला तरी विजला नाही. ते बाहेर ग्राउंडवर म्हणलं घरात नको ठेवायला, बाहेर ग्राउंडवर फेकला. मग तिथं बऱ्याच गटारीचं पाणी टाकलं. एक तास लढत होतो, पोलीस नव्हते इथं सकाळी, काही विजलाच नाही. शेवटी नंतर मग ते फारच सगळ्याच गॅस निघायला लागल्यावर स्फोट झाला वाटतं.